श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्या भयंकर उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्याच्या काळामध्ये प्रत्येकालाच थंड पाण्याची आवश्यकता पडत असते. श्रीमंत असो किंवा गरीब, फ्रीज असलं तरीसुद्धा त्या व्यक्तीच्या घरामध्ये आपल्याला माठ हा आढळतोच. तुमच्या घरातही थंड पाण्यासाठी माठ वापरला जातो का? वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये वापरत असलेल्या पाण्याचा भरलेला माठ घरातील समस्यांचे निराकरण करू शकतो. कारण माठ ही केवळ पाणी साठवण्याची वस्तू असली तरी वास्तुशास्त्रामध्ये त्याला खूप महत्त्व आहे आणि विशेष स्थानही आहे. मग हा थंड पाण्याचा माठ काळा असावा का? माठ घरी ठेवल्यावर कोणत्या गोष्टी घडू शकतात? या संबंधित सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की घरामध्ये मातीचं भांडं असणं खूप आवश्यक आहे. मात्र घरामध्ये कोणतं भांडं ठेवणं योग्य आहे हे फार कमी लोकांना माहीत आहे. भांडं मातीच्या रंगात किंवा मग वेगळ्या रंगामध्ये येतं. मातीच्या रंगाचे भांडे ठेवणं हे शुभ असतं, पण काळं भांडं घरामध्ये ठेवता येतं का? मातीचे भांडे घरी ठेवणं योग्य आहे का? आपण मातीची भांडी घरी ठेवल्यास काय घडू शकतं? तर घरामध्ये मातीचं भांडं असणं वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून खूप शुभ मानलं जातं. माठ घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकतो आणि सकारात्मकता वाढवत असतो. याशिवाय घरातील वास्तुदोषसुद्धा नष्ट होऊ शकतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार रंगाचे मातीचे भांडे हे घरात ठेवले जाऊ शकतं. खरं तर घरामध्ये काळे भांडे ठेवल्यास घरातील नकारात्मकता लवकर दूर होण्यास मदत मिळत असते आणि घरावर वाईट शक्ती किंवा वाईट नजरही कुणाची पडत नाही. याचबरोबर काही वाईट घडणार असेल तर रंगाचे भांडेही फुटत असतात आणि येणारी विघ्नसुद्धा टळतात असाही समज आहे. याचबरोबर असं मानलं जातं की घरामध्ये मातीच्या रंगाचं भांडं असेल तर राहूचा कोणताही अशुभ प्रभाव आपल्यावरती पडत नाही किंवा घरातील सदस्यांवरती त्याचा कोणताही अशुभ प्रभाव जाणवत नाही. याशिवाय घरामध्ये पाण्याचा माठ किंवा काळ्या मातीचे भांडे असेल तर शनिदेवही प्रसन्न राहतात, कारण काळा रंग हा शनिदेवांचा आवडता रंग आहे आणि रंगाच्या माठामुळे शनिदेवाची वाईट दृष्टी व्यक्तीला त्रास देत नाही असं सुद्धा सांगितलं जातं. शिवाय वास्तुशास्त्रानुसार रंगांशी संबंधित वस्तू घराच्या उत्तर दिशेला ठेवाव्यात असं सुद्धा म्हटलं जातं. वास्तूचे चांगले परिणाम मिळू शकतात. शिवाय काळा रंग आणि पाण्याची दिशा ही देखील उत्तर दिशा आहे, त्यामुळे चांगल्या परिणामासाठी थंड पाण्याचा माठ हा उत्तर दिशेला ठेवावा. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे पाण्याने भरलेला माठ हा घरातील समस्यांचे निराकरण करू शकतो. उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून पाण्याचा माठ हा उत्तर दिशेलाच ठेवण्याचा सल्ला देखील दिला जातो.
माठ खरेदी करण्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही असं म्हटलं जातं. म्हणून आपण कधीही मातीचा पाण्याचा माठ खरेदी करू शकतो किंवा कोणतंही मातीचं भांडं आपण घेऊ शकतो. मात्र उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक जण नव्या वस्तू खरेदी करतात, त्यावेळीच माठ खरेदी केला जातो. आता आपल्या घरामध्ये जर माठ असेल तर तो चुकूनही रिकामा ठेवू नका असं म्हटलं जातं. घरामध्ये रिकामा माठ ठेवल्याने कौटुंबिक जीवनामध्ये समस्या निर्माण होतात असं मानलं जातं. घरामध्ये रिकामा माठ ठेवल्यानं आपल्या जीवनातही रिकाम्या रिकामेपणाची भावना येऊ शकते, आपलं जीवनही उदासीन होऊ शकतं आणि कानावरती वाईट गोष्टीसुद्धा पडू लागतात. त्यामुळे घरात कधीही रिकामा माठ ठेवू नका. घरामध्ये नेहमी पाण्याने भरलेलाच माठ ठेवावा. आता कधी कधी असं घडतं की माठ धुवावा लागतो आणि तो धुतल्यानंतर कोरडा होईपर्यंत तो आपण रिकामाच ठेवत असतो. अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये रिकामा माठ असेल तर त्याच्या बाजूला पाण्याने भरलेलं दुसरं भांडं ठेवावं. आपलं मातीचं भांडं कोरडं आणि स्वच्छ झाल्यावर दुसरं भांडं काढून त्या माठामध्ये पाणी भरून त्याच जागेवरती ठेवावं. आता माठातील पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे उन्हाळ्यात उष्माघातापासून बचाव होत असतो. शिवाय असंही मानलं जातं की माठातील पाणी प्यायल्यानं आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती देखील वाढत असते. अशक्तपणासारखा आजार असल्यास माठातील पाणी प्यावं असाही सल्ला दिला जातो, कारण हे आपल्या शरीरातील लोहाची कमतरता दूर करण्याचं काम करत असतं. शिवाय माठातील पाणी प्यायल्यानं भरपूर लोह मिळतं. याचबरोबर त्वचेशी संबंधित आजार असेल तर तेही बरे होऊ शकतात आणि डोकेदुखीची समस्या देखील दूर होण्यास मदत मिळत शक मिळत असते. तर आधी सांगितल्याप्रमाणे वास्तुशास्त्रामध्ये घरात वापरत असलेला हा पाण्याने भरलेला माठ घरातील समस्यांचे निराकरण करू शकतो. मात्र हा पाण्याने भरलेला माठ रंगाचा ठेवल्याने कोणत्या गोष्टी घडतात आपण हे जाणून घेतलं. शिवाय जलदान हे श्रेष्ठ दान आहे. विशेषतः उन्हाळ्यामध्ये थंड पाणी ही सर्वांचीच गरज असते, म्हणून अनेक धार्मिक स्थळांबाहेर तसेच चौका चौकामध्ये आपण पाण्याचे भरलेले मोठ्यातले मोठे भांडे किंवा माठ बघत असतो. पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा कृत्रिम हौद, तलाव बांधले जातात. घराघरातील खिडक्यांमध्ये सुद्धा चिमणी पाखरांसाठी आवर्जून दाना पाणी ठेवलं जातं. हे पाणी मातीच्या भांड्यामध्ये ठेवलं असताना त्यानंतर त्या त्यांनाही ते थंडगार पाण्याचा लाभ मिळतो. याचबरोबर उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेस पाण्याचा माठ ठेवण्याचं किंवा पाण्याचं मातीचं भांडं ठेवल्याने अनेक पटींनी फायदा होतो. घरामध्ये कोणालाही मानसिक ताणतणाव असेल तर त्यांनी माठातील पाण्यानं कोणत्याही झाडाला किंवा रोपाला सलग काही दिवस पाणी द्यावं, त्यामुळे मानसिक तणाव नक्कीच दूर होऊ शकतात. मातीचा माठ नसेल तर मातीची मूर्ती देखील डोळ्यांना अतिशय आनंद देते. घरामध्ये शोभेसाठी देखील मातीच्या कलात्मक माठांमध्ये दिवा प्रज्वलित केल्यास घराचं वातावरण देखील सात्विक होतं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत मिळू शकते.
तर रंगाचा माठ हा घरी असल्याने कोणत्या गोष्टी घडतात, शिवाय मातीच्या माठातील पाणी पिल्याने कोणते फायदे होतात हे आपण जाणून घेतलं. तुमच्याकडे सुद्धा पाण्यासाठी मातीचा माठ वापरला जातो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही काळ्या रंगाचा माठ वापरता किंवा सध्याच्या बाजारमध्ये आलेल्या नवीन डिझाईन्सचे माठ वापरता हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, माठ हा उत्तर दिशेला ठेवायला अजिबात विसरू नका. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. धन्यवाद.